श्री गणेश चतुर्थीच्या मंगल पर्वावर सर्वत्र गणरायाचं मोठ्या जल्लोषात आगमन झालं आहे. त्याच पार्श्वभूमीवर मालेगाव येथील प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजच्या मुख्य कार्यालय येथे भक्तिमय वातावरणात आणि आनंदाने लाडक्या बाप्पाचं आगमन झालं आहे. यावेळी दुसऱ्या दिवशीच्या रात्रीच्या आरतीचा मान मालेगाव महानगरपालिकेचे आयुक्त रविंद्र जाधव साहेब यांना देण्यात आला. यावेळी प्रबंधभूमीचे न्यूजचे मुख्य संपादक विशाल गोसावी, महाराष्ट्र news incharge Harish Maru, technical bureau Vaibhav Bhambar, Chandwad प्रतिनिधी दिलीप पवार, ओम गोसावी, हर्षल गोसावी आदी उपस्थित होते.
श्री गणरायाचं काल अ, आगमन झालेलं आहे. आज श्री गणेशाच्या आरतीच्या निमित्तानं प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या या कार्यालयात येण्याचा योग आला. खरं तर मालेगावमध्ये आल्यानंतर आज प्रथमच एखाद्या अ, चॅनलच्या किंवा वृत्तपत्राच्या, मीडियाच्या अ, कार्यालयाला भेट देण्याची ही माझी पहिलीच वेळ आहे. आजच्या या निमित्तानं श्री गणेशजीची आरती माझ्या हस्ते इथं संपन्न झाली. गणराया हे प्रगतीचे किंवा एखाद्या शुभ कार्यासाठीचं आणि विघ्नहर्त्याचं अ, रूप आहे आणि खरोखर अ, यांच्या आराधनेनं अ, सगळी विघ्न दूर होत आणि प्रबंधभूमीनं आज इथं जे मला बोलावलं, माझ्या हस्ते आरती ठेवली, मी या प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूज चॅनलला माझ्या परिवाराकडून, मालेगाव महानगरपालिकेकडून खूप खूप शुभेच्छा देतो. अ, प्रबंधभूमीच्या जे कार्य अ, चालू आहे ते यापुढे अधिक जोमानं आणि समाजोपयोगी चालेल अशी अपेक्षा व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा शुभेच्छा देऊन माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.